नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. दिल्लीत शेतकरी आंदोलनाची धग पेटलेली असतानाच केंद्रानं पुन्हा शेतीमध्ये सुधारणा करणारा एक कायदा आणण्याची तयारी केली आहे. या कायद्याचा आराखडा देखील तयार झाला. या कायद्यातून सरकार शेतीमाल बाजार व्यवस्थेत मोठे बदल करणार आहे. दिल्लीत आजही शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असून शेतकरी पुन्हा कायद्यानं हमीभावाची गॅरंटी देण्याची मागणी करतायत, पण सरकार शेतीमाल बाजार व्यवस्थेत सुधारणा करण्याचा कायदा आणत आहे. मग आता या कायद्यात नेमकं काय असेल, यातून शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता देशातील शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विक्रीसाठी बाजाराचे पर्याय उपलब्ध नाहीत. आहे त्याच बाजारांमध्ये शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागतो, त्यामुळे त्यांना अपेक्षित भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विक्रीसाठी पर्याय असावेत, चांगला भाव मिळावा यासाठी National Policy Framework on Agriculture Marketing म्हणजेच शेतीमाल विपणन राष्ट्रीय धोरण आराखडा केंद्रानं आणलेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा यासाठी बाजारांची कार्यक्षमता वाढवणं, सध्या अस्तित्वात असलेल्या बाजारांमध्ये स्पर्धा निर्माण करणं आणि एकाधिकारशाही मोडीत काढणं, शेतीमाल बाजारात पारदर्शकता आणणं, पायाभूत सुविधांचा विकास करणं, शेतीमाल बाजारात अद्ययावत डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवणं, तसंच शेतीमाल मूल्य साखळीनुसार मार्केटिंगचा विकास करण्यासाठी शेतीमाल मार्केटिंगमध्ये सुधारणा केल्या जाणार आहेत. आता केंद्र सरकारनं 2020मध्ये 3 कृषी कायदे आणले होते. त्यावरून ऐतिहासिक असं शेतकरी आंदोलन झाल्यानंतर केंद्राला हे तिन्ही कृषी कायदे मागं घ्यावे लागले होते. त्यामुळे केंद्र सरकार आता शेतीमाल विक्री व्यवस्थेत बदल करताना राज्यांना देखील सोबत घेणार आहे. केंद्रानं राज्यांना राष्ट्रीय धोरण आराखड्याशी सुसंगत राज्याचा धोरण आराखडा तयार करण्यास सांगितलेला आहे. म्हणजेच केंद्र आणि राज्य दोन्हींचे धोरण एकाच धोरणाला अनुसरून असतील. देशातील बाजार समित्यांसह शेतीमाल खरेदी केंद्रे, ॲग्रिगेशन सेंटर्स, खाजगी बाजार, ग्रामीण शेतीमाल बाजार, शेतकरी उत्पादक कंपन्यांचे आवार, सामायिक शेती व्यवसाय केंद्र आणि बाजार आवार थेट इनामशी जोडण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. देशात सध्या 700 थेट विक्री बाजार आहेत. महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि कर्नाटक या राज्यांमध्ये 125 खाजगी बाजार समित्या आहेत. तर 22,931 ग्रामीण बाजार आहेत आणि 7,057 बाजार समित्या आहेत की ज्या सध्या सुरू आहेत. मात्र या शेतीमाल मार्केटिंग नॅशनल पॉलिसी फ्रेमवर्कमध्ये सध्या तरी हमीभावानं खरेदीची अट टाकलेली नाहीये. म्हणजेच या पॉलिसी फ्रेमवर्कमध्ये हमीभावानंच खरेदी करावा असा उल्लेख नाहीये. या प्रक्रियेत असलेल्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की सध्या या कायद्यावर म्हणजेच आराखड्यावर सूचना मागवल्या आहेत. तसेच जसं GSTसाठी राज्यांच्या अर्थमंत्र्यांची एक समिती आहे, तशीच राज्यांच्या शेतीमाल मार्केटिंग मंत्र्यांची शेतीमाल मार्केटिंग सुधारणा समिती असेल. ही समिती वेळोवेळी सल्लामसलत करून सुधारणा आणि बदल करेल असा त्यांना अधिकार असेल. ही समिती सल्लामसलत करून देशपातळीवर शेतीमाल विक्रीला बळकटी देण्यासाठी देशपातळीवर एक लायसन्स किंवा एकच नोंदणी आणि एकच फी अशा धोरणाकडे जाईल. तसंच या समितीचं अध्यक्षपद कोणत्याही राज्याच्या मंत्र्यांकडे बदलत जाईल, म्हणजेच रोटेशननुसार अध्यक्षपद मिळेल.
या आराखड्यावर पहिली सूचना अशी आली की सध्या अस्तित्वात असलेल्या खाजगी आणि सरकारी बाजारांच्या माध्यमातून कार्यक्षमता आणि स्पर्धा वाढवण्यासाठी कायद्यात बदल करावा. देशातील अनेक राज्यांनी शेतीमाल बाजारात सुधारणा केलेल्या आहेत, मात्र आजही बाजार समित्यांना पर्याय विकसित होऊ शकला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना बाजार समितीशिवाय पर्याय नाही आहे. आता देश पातळीवर खरेदी विक्रीचे एकच लायसन असेल तर मोठा बदल होऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. आता एकूणच सरकारनं हा जो काही आराखडा आणला, म्हणजे जो काही सरकार कायदा आणणार आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं आणि विविध योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.